नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बोधडी खुर्द येथील नारायण विष्णू मुंडे यांच्या शेतामध्ये आले आहे. तर आज शेतामध्ये रासायनिक खताचा मो औषधाचा मोठ्या प्रमाणात वापर झाल्यामुळं वापर करत आहोत आणि त्याच्यामुळं काय व्हायलं आहे की आर्थिक खर्च जास्त होत आहे. तर आर्थिक खर्च कमी करण्यासाठी एक नॅचरल पद्धतीनं आपण कशा प्रकारे आपला खर्च कमी करावा त्यासाठी आपण बघा हे काय हे अ, पक्षी थांबे केलेत. आता या पक्षी थांबे करण्यासाठी या याच्या मागलचा उद्देश एकच की यावर पक्षी थांबून याच्या ह्या आपल्या जे भाजीपाला आहे किंवा हे आपलं पीक आहे याच्यावर जे मावा तुडतुडे जे आपल्या अ, पिकांना अतिशय घातक आहेत ते काय करतात, हे पक्षी येचून आळ्या तुडतुडे खातात आणि त्यामुळं काय होते, आपला जो जो रोग पडणार आहे तो कमी होतो. आणि आपल्या त्याचबरोबर हे पक्षी थांब्याला आपण चिकट सापळे लावलेले आहेत हो का. तर या चिकट सापळ्यामुळं काय होते, तुडतुडे पतंग हे चिटकून बसतात आणि काय होते, आपल्या हे ज्या पिकावर जे रोग पडणार आहेत ते कमी होते. आणि एक नॅचरल पद्धतीनं ख आर्थिक खर्च कमी करण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी पक्षी थांबे आणि चिकट सापळे लावून घ्यावा आणि आपला आर्थिक खर्च कमी करून घ्यावा आणि सोपी आणि साधी पद्धत.